साताऱ्यामधलं फलटण सध्या वेगळ्याच कारणासाठी गाजतंय. ऐन दिवाळीत फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्याचं प्रकरण पुढे आलंय. या डॉक्टरनं आपल्या हातावर पेननं सुसाईड नोट लिहिल्याचंही समोर आलंय. सुसाईड नोटमध्ये एका पोलीस निरीक्षकानं तिच्यावर चार वेळा बलात्कार केल्याचं नमूद करण्यात आले. त्यामुळं फलटणसह संपूर्ण सातारा जिल्हा हादरलाय. आरोग्य विभागातल्या या महिला डॉक्टरची पोलिसांकडून चौकशी सुरू होती. तिच्यावर पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव सुरू होता, पण त्याला ती तयार नव्हती आणि त्यातूनच तिला त्रास दिला गेला अशी माहिती समोर येते. नेमकं काय घडलं, यामागं राजकीय कनेक्शन तर नाही ना, हे सगळं जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी, आपण बघताय Bol bindas. सातारा जिल्ह्यातलं फलटण तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय आहे. या रुग्णालयात रुग्णांची नेहमी गर्दी असते. याच रुग्णालयात पीडित महिला डॉक्टर कार्यरत होत्या. या मूळच्या बीडच्या डॉक्टर झाल्यानंतरनं त्या या रुग्णालयात रुजू झाल्या होत्या. त्यांनी काल रात्री एका नामांकित हॉटेलमध्ये आपलं जीवन संपवलं. मात्र मृत्यूपूर्वी त्यांनी आपल्या हातावर सुसाईड नोट लिहिली. त्यातून बरेच धागेदोरे समोर आल्याचं दिसून येते. संबंधित सुसाईड नोटमध्ये महिला डॉक्टरना आपल्यावर बलात्कार झाल्याचं लिहिलंय. त्यात त्यांनी पोलीस निरीक्षक गोपाल बदनेचं नाव लिहिले. पोलीस निरीक्षक बदनेनं चार वेळा बलात्कार केल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच पोलीस प्रशांत बनकर यांनी मानसिक त्रास दिल्याचं सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. संबंधित पीडिता महिला डॉक्टर या अविवाहित होत्या. त्या फलटण शहरातील विद्यानगर परिसरात पेईंग गेस्ट म्हणून राहत होत्या. मागच्या काही महिन्यांपासून त्या पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. त्यामुळं त्या खूप तणावात होत्या. त्यांनी वारंवार याबाबत वरिष्ठांकडे तक्रारी केली होती. माझ्यावर अन्याय होतोय, पोलिसांकडून त्रास दिला जातोय, मला आता सगळं असह्य होतंय, मी माझं आयुष्य संपवून टाकेन अशी तक्रारही त्यांनी वरिष्ठांकडे केली होती. पण वरिष्ठांकडून त्याची कोणतीही दखल घेतली गेली नाही. अखेर पोलीस जाचाला कंटाळून या तरुण महिला डॉक्टरानं गुरुवारी तेवीस ऑक्टोबर रोजी भाऊबीजेच्या दिवशी आत्महत्या केली. या घटनेनंतरनं प्रशासनात गोंधळ माजला. फलटण, साताऱ्यासह संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. एका गुणवान महिला डॉक्टरावर अशी वेळ का आली? तिच्या तक्रारीची वेळीच दखल घेतली असती तर ती वाचली असती का, असा प्रश्नही आता विचारला जातोय. पीडित मुलीच्या काकांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेचे धागेदोरे दूरपर्यंत असल्याचं पाहायला मिळतं. ही महिला डॉक्टर अनेक दिवसांपासून तणावात होती. पोस्टमार्टम अहवाल बदलून देण्यासाठी तिच्यावर दबाव आणला जात होता. तिनं या त्रासाबाबत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार दिली होती, पण त्याला प्रतिसाद मिळाला नाही आणि तिनं टोकाचं पाऊल उचललं असा दावा तिच्या काकांनी केलाय.
त्यामुळे या महिला डॉक्टरच्या आत्महत्येला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अनेक जण जबाबदार असल्याचं दिसून येतं. मधल्या काळात पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरवरील अत्याचार व मृत्यू प्रकरण गाजलं होतं. आता महाराष्ट्रातही अशीच घटना पुढे आली. त्यामुळे महाराष्ट्रातही महिला डॉक्टर सुरक्षित नसल्याचं स्पष्ट झालंय. मुख्य म्हणजे यातील आरोपी हे पोलीस आहेत, म्हणजेच कुंपण शेत खातं असल्याचं प्रकरण आहे. कायदा व सुव्यवस्था राखणं, नागरिकांच्या सुरक्षतेची काळजी घेणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे. पण कायद्याचे रक्षकच हैवान होऊ लागलेत का असा प्रश्नही यातून निर्माण झालाय. पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांनी महिला डॉक्टरचं शारीरिक, मानसिक व लैंगिक शोषण केलं, तर दुसरा पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर यांनी तिला मानसिक त्रास दिला. या दोघांना आता निलंबित करण्यात आले. पण यातून पोलीस खातं कशा पद्धतीनं काम करतंय हेच दिसतंय. राज्यात खरंच कायदा व सुव्यवस्था आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. खरं तर मोठ्या मेहनतीनं ही तरुणी डॉक्टर झाली. प्रामाणिकपणे वैद्यकीय सेवा करायची हेच तिच्या आयुष्याचं ध्येय होतं. पण एक पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्याचा मुद्दा तिच्यासाठी जीवघेणा ठरला असं सकृतदर्शनी दिसतंय. आता हा रिपोर्ट नेमका कुणाचा होता, यामागं काही राजकीय कनेक्शन नाही ना? आरोग्य विभाग व पोलीस यंत्रणा यांचाही यात सहभाग होता का, हे प्रश्न आता अधिक गूढ झालेत. पण एकूणच सगळं प्रकरण पाहिलं तर सर्व संशयास्पद वाटतंय. यामागं राजकीय दबाव वा कनेक्शन असल्याच्या चर्चा येत. त्यामुळं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार याची महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.